गिरीश महाजन यांच्या अनेक सीडीज या प्रफुल्ल लोढाकडे आहेत आणि म्हणून तुमच्या विरोधात आंदोलन केले. एकनाथ खडसे यांचा मोठा गौप्यस्फोट. हनी ट्रॅप प्रकरणात मुंबई पोलिसांच्या अटकेत असणाऱ्या प्रफुल्ल लोढावरून भाजपाचे मंत्री गिरीश महाजन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. अशातच गिरीश महाजन यांच्या अनेक सीडीज या प्रफुल्ल लोढाकडे असल्याचा मोठा गौप्यस्फोट एकनाथ खडसे यांनी केला आहे. शिवाय मला कशाला आंदोलन करून जोडे मारता, त्या गिरीश महाजनांना जोडे मारा, प्रफुल्ल लोढाला जोडे मारा. माझ्या विरोधात भाजपचे लोक आंदोलन करत आहेत. त्यातला एका पदाधिकाऱ्याला मी विचारलं, काय रे कशाला आंदोलन केलं, तर तो म्हणाला वरून आदेश आले आणि म्हणून तुमच्या विरोधात आंदोलन केलं. विषारी पिल्लांना मी मोठं केलं याचं मला दुःख वाटतंय, अशी प्रतिक्रिया देत एकनाथ खडसे यांनी खंत व्यक्त केली आहे. आणि पुढे बोलताना एकनाथ खडसे यांनी म्हटले की काही झालं तरी मी प्रफुल्ल लोढाच्या संदर्भातला विषय सोडणार नाही. प्रांजल खेवलकर या प्रकरणात पुण्यातील पोलीस तोंडघशी पडली आहेत. लोढाकडे कोणत्या व्हिडिओ क्लिप आहेत मुलींच्या त्या तपासा, कोणत्या मंत्र्यांच्या सीडी आहेत तेही तपासा. नाशिकच्या हनी ट्रॅपमध्ये बहात्तर अधिकारी आणि चार मंत्री आहेत, याची सखोल चौकशी पोलिसांनी करावी ही मागणी मी नाही करत आहे, तर राधाकृष्ण विखे पाटलांनी केलेली आहे. आणि त्या प्रकरणात तुमचे मंत्री अडकलेले दिसत आहेत आणि त्याची तुम्हाला भीती आहे का, असाही सवाल त्यांनी केलेला आहे.
मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही भाजपने किंवा शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे, रुपालीताई चाकणकर यांना मी चेकाळल्यासारखं बोललं तसं बोललो. चेकाळणे या शब्दाचा अर्थ असा आहे, गुगलवर जरा जाऊन पहा, महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठीचे अर्थ समजत नसतील तर मला वाटते यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे. रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा तेरा वेळा उल्लेख केला, म्हणजे अनुल्लेख केला नाही, तेरा वेळा उल्लेख केला आणि दोन वेळा सांगितले की चेकाळल्यासारखं बोलतायत. गुगलवर जा, मराठीचं भाषांतर बघा. चेकाळणे याचा अर्थ आवेश येणे, बेफाम होणे, भडकणे किंवा चेकाळणे या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवळणे, चिडणे किंवा संतापणे असा होतो. हे जाऊन बघा जरा गुगलवर. मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे, त्यामुळे मराठीविषयी मला ज्ञान आहे. पण अर्ध्या हळकुंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश आला की याचा अर्थबिर्थ न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकसानं आंदोलन करणं किंवा ह्यांना पुढे पंचायत समितीला तिकीट मिळालं पाहिजे, नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे. आणि आंदोलन कोण करतायत? रावेरला, भुसावळला, जळगावला, आपल्या या ठिकाणी ब पाहिलं तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं, आणि ते माझ्या हातून बाटलीनं दूध पिऊन मोठे झाले, ज्यांना मी मोठं केलं, असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करताय. मला यांची कीव येते. हे बसले कुणाच्यामुळे, कुणाच्या कृपामुळे, कुणाच्या मदतीमुळे, कुणाच्या आशीर्वादामुळे? कुणी आमदार झाला असेल, कुणी सभापती झाला असेल, कुणी जिल्हा परिषदला गेला असेल, कुणी ग्रामपंचायतला झाला असेल, त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली. पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असेल, पण नाथाभाऊची मदत मोठी होती. आणि आज माझ्याच हातून बाटलीनं दूध पिणारे माझेच चेले आज माझ्याविरुद्ध आंदोलन करायला लागलेले, याचं मला दुःख आहे. जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे, नाथाभाऊच्या बरोबर कशा रीतीने राहत होते, कसे माझे चमचेगिरी चाटुगिरी करत होते, जरा लक्षात घ्या. आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात. एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो ना आपण आंदोलन करावं, याचा अर्थ असा नाही. रुपालीताईंचा मी आदरानंच तेरा वेळा उल्लेख केलेला आहे. रुपालीताई इथं माझ्या फार्म हाऊसला येऊन गेलेल्या आहेत, माझ्याकडं त्या जेवण करून गेलेल्या आहेत. ज्यावेळेस त्या होत्या माझ्या मुलीसारख्याच आहे. मी काही अशासाठी न बोललेलं कुठे महिलांचा अना हे केला, आदर केला, अनादर केला नाही. तुमच्या बुद्धीची क्यू करावी वाटते की या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला, कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते. लोढाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही? गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे, त्याच्याविरुद्ध का नाही आंदोलन केलं की आम्ही गिरीश महाजनचा जो याला जोडे मारू असं का नाही केलं? याच वेळेला फोटो दाखवले, त्यावेळेस का आंदोलन केलं नाही? मग त्यावेळेसच आता तो जयकुमार गोरेनं सगळा उघडा नंगा फोटो टाकला होता, त्यावेळेस का आंदोलन केलं नाही? ज्यावेळेस आपला हा मंत्री यवतमाळचा, त्यांनी त्या ठिकाणी दोन चार बायकांच्या संदर्भातले संबंध प्रस्थापित केले, त्याबद्दल का तुम्ही बोलले नाही? कारण हे याच्यात बोलणार नाही आहे, ते या विशेष फक्त बोलण्यासाठी आहे. चेकाळणे या विषयाचा अर्थ जरा समजून घ्या. आणि माझ्या बाळांनो, जरा नीट वटणीवर या, नाथाभाऊचे दिवस आठवा. आज या संदर्भामध्ये हे करणं किती चुकीचं आहे जरा याचं चिंतन करा. अरे तुम्ही माझेच बाळं होते, रोज माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायचे, आता जरा मोठे झाले, एवढाच प्रश्न आहे. आता लोढाच्या विरुद्ध आंदोलन करा.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.